नमस्ते. लेखन स्पर्धा, परिचय नव्हे परीक्षण. वाचन विशेषांक, परीक्षण करणारे लेख लिहा. साप्ताहिक साधनाने लेखन स्पर्धा आयोजित केलेली आहे. साधना साप्ताहिकाने जागतिक ग्रंथदिनाच्या निमित्ताने 26 एप्रिल 2025चा अंक दृष्टिकोन आकाराला येईपर्यंत वाचन या विषयावर काढला आहे. 84 पानाच्या या अंकात विविध क्षेत्रातील 16 मान्यवरांनी लेख लिहिलेले आहेत. या अंकाचे परीक्षण करणाऱ्या लेखांची स्पर्धा आम्ही आयोजित करीत आहोत. हा अंक काळजीपूर्वक वाचून त्याचे परीक्षण करणारा लेख या स्पर्धेसाठी पाठवायचा आहे. या लेखात अंकाचा परिचय नव्हे तर परीक्षण अपेक्षित आहे. लेख 1000 शब्दांचा असावा. 50 शब्द कमी जास्त चालतील. स्पर्धेसाठी आलेल्या सर्व लेखांमधून सर्वोत्तम 5 लेखांना साधना प्रकाशनाची प्रत्येकी 5000 रुपये किमतीची पुस्तके बक्षीस म्हणून दिली जातील. शिवाय ते पाचही परीक्षण लेख पूर्णतः किंवा संक्षिप्त स्वरूपात साधना साप्ताहिकाच्या जूनमधील पहिल्या किंवा दुसऱ्या अंकात प्रसिद्ध केले जातील. सर्वोत्तम 5 लेखांसाठी बक्षिसाची पुस्तके त्या त्या व्यक्तीच्या आवडीनुसार दिली जातील. साधना प्रकाशनाची 225 पुस्तकांची सूची त्या 5 जणांना पाठविली जाईल. यातून त्यांनी निवडलेली प्रत्येकी 5000 रुपये किमतीची पुस्तके त्यांना साधनाच्या खर्चाने पाठविली जातील. लेख पाठविण्याची अंतिम तारीख आहे 15 मे 2025. स्पर्धेच्या निकालाची तारीख आहे 23 मे 2025. 1000 शब्दांचा लेख टाईप करून किंवा हस्तलिखित स्वरूपात साधना कार्यालयाच्या पत्त्यावर पोस्टाने किंवा कुरिअरने किंवा editor.sadhana2023@gmail.com वर मेलद्वारे पाठवावा. साधना साप्ताहिकाचा हा छापील अंक साधना कार्यालयातून 50 रुपयात विकत घेता येईल. पोस्टाने हवा असल्यास 80 रुपये किंवा weeklysadhana.in या वेबसाईटवर मोफत वाचता येईल. विनामूल्य डाउनलोड करून घेता येईल. ही स्पर्धा सर्वांसाठी खुली आहे. वयाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क: साधना साप्ताहिक, 431, शनिवार पेठ, पुणे 411030. Phone number 020 2445 1724. Mobile number 9545005138.
Email ID weeklysadhana@gmail.com, website weeklysadhana.in. धन्यवाद.